नमस्कार मित्रांनो, आज आहे आपल्या चॅनलचा डे ट्वेंटी सेवन. तालमीतून मी चाललो होतो जिममध्ये. जिमला जाऊन केला आपले स्क्वॉट्सचे दहा दहाचे दहा सेट पूर्ण. त्यानंतर आपण घेतले त्या डेडलिफ्टचे पस्तीस रेपिटेशन्स. पस्तीस रेपिटेशन्स झाल्यानंतर आपला आजचे लिफ्टिंगचे टास्क झाले ते पूर्ण. मग घरी जाऊन घेतलं एक लिटर पाणी. मग सगळं आवरून मी चाललो होतो भाऊबरोबर नगरला, काहीतरी काम होतं त्याचं, त्यासाठी आम्ही चाललो होतो नगरचा. नगर जाऊन त्याचं जे काम होतं ती क करणार होतो पूर्ण. येता येता नगरमधून काम आवरून येता येता आम्हाला दिसली गाडी, ही भाऊची आवडती गाडी आहे. मग तुम्हाला याचा पण एक व्हिडिओ टाक. आणि लिमिटेड एडिशन गाडी होती, लिमिटेड क्वांटिटीतच मा महिंद्रा कंपनीने बनवलेली आहे ही गाडी. मग हिचा थोडासा व्हिडिओ घेतला आणि मग नंतर घरी आलो. घरी येऊन पूर्ण केला आपला पाण्याचा टास्क. त्यानंतर मी माझं भाषण पूर्ण करून मग मारल्या आपल्या आजचा सपाट्याचा टास्क केला पूर्ण. सपाट्याचा टास्क पूर्ण केल्यानंतर ही होती आजची आपली कंडिशन. त्यानंतर पूर्ण केला आपला शॅडो प्रॅक्टिसचा सेशन. मग केलं मेडिटेशन. मेडिटेशनचा टास्क पूर्ण झाल्यानंतर पाण्याचा टास्क केला. तर आजच्या दिवसातले आपले सगळे टास्क झाले पूर्ण. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.